सारे पत्र व्यवहार के, लेकिन आपने उनका राइटिंग में रिप्लाई नहीं दिया, उसका रीजन क्या है?
हा, इकडे.
साहब, वो मंगलवार को आपके हर एक प्रश्न का जवाब दूंगा. मैंने आपको बोला ना, को अपना हक मिलना ही चाहिए. मैं आप लोग के साथ हूँ. परसों शाम को सात बजे मैं वो राइटिंग में भी लेके आ रहा हूँ.
राजन शाह आणि कल्पेश शाह.
आम्हाला सहा महिन्या सहा महिन्याचा भाडा मंजूर नाहीये.
जे काय बांधकाम आहे ते आम्हाला मान्य नाही. दोन हजार तेरा पासून भाड्यानीच आहे. पाण्याच्या टाकीपासून अगदी कशाचीही सोय नाहीये त्याच्यामध्ये.
तर सध्या आपण Jogeshwari पूर्वेतील शंकरवाडी या परिसरामध्ये उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, माझ्या पाठी बरीच गर्दी आहे, ते स्थानिक मंडळी आहेत आणि या ठिकाणी एक विकास काम सुरू आहे. पण विकासकाने दिलेल्या अ, जे काही कमिटमेंट त्यांनी दिलं होतं ते त्याची पूर्तता या ठिकाणी करण्यात आली अ, नाहीये. काही वेळापूर्वी या ठिकाणी विकासक स्वतः आलेले, ते त्यांच्या प्रश्नांची अ, नक्कीच उत्तर देतील असं त्यांचं म्हणणं आहे. पण येथील स्थानिकांमध्ये काही रोष आणि संताप दिसतोय. बऱ्याच मागण्या त्यांच्यामध्ये आहेत, त्यांच्याकडे आहेत. जाणून घेणार आहोत कशा प्रकारच्या मागण्या, कशा प्रकारच्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागतंय. काय सांगाल?
विकासकाकडे आम्ही अ, भाड्यासंदर्भात आम्ही बऱ्या बोल बोलणी केलेली आहे त्यांना की भाडं जे सहा महिन्याचा विकासकाने तिकडे जमा केलं आहे एस मध्ये, ते भाडं आम्हाला वर्षभराचं भाडं हवंय. काम पण थांबलेलं आहे, त्या संदर्भात आम्ही विकासकाकडे वि- विचारणा केली आहे. या सगळ्या गोष्टी, अशा प्रकारचे अनेक विषय आहेत, विषय विकासकाकडे मांडायचे. विकासक बोललाय की मी मंगळवारी संध्याकाळी सात वाजता तुम्हाला वेळ देतोय आणि तुम्ही हॉल ठरवा, त्या हॉलमध्ये आम्हाला तो या प्रश्नांची सविस्तर उत्तरं देणार आहे.
अग्रीमेंट विषयी जर आपण म्हटलं तर सहा महिन्यांचं अग्रीमेंट, आता सहा महिन्यांचं अग्रीमेंट असं होतं का?
नाही,
मग मग त्याच्यावर तुम्ही ऍग्री कसे झालात?
नाही नाही, आम्ही ऍग्री झालेलो नाही. सहा महिन्याचं भाडं विका विकासकाने सहा महिन्याचं भाडं एसआरए मध्ये जमा केलेलं आहे आणि एसआरए कडून आम्हाला सोसायटीला पत्र आलंय की तुमचं सहा महिन्याचं भाडं इथे जमा झालेलं आहे. परंतु विषय असा आहे की समोरचा जो ज्याच्याकडून आम्ही घर भाड्याने घेणार ती व्यक्ती अकरा महिन्याचा अग्रीमेंट करत करत असताना सहा महिन्याचं भाडं कसं पुरणार आम्हाला? हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी आम्हाला सहा महिन्याचं भाडं हे मान्य नाही आहे. विकासकाने बारा महिन्याचं पूर्ण भाडं द्यावं. त्याचबरोबर इतर जे प्रश्न आहेत, पात्रतेचा विषय आहे, बांधकामाचा विषय आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. काही लोकांचे पैशाची थकबाकी आहे. या सगळ्या गोष्टी विकासकाने पूर्ण करायचं आश्वासन आता दिलेलं आहे. त्या आश्वासनासंदर्भात तो आपल्याला मंगळवारी एक मिटिंग देतोय, त्या मिटिंगमध्ये बघायचं आहे.
किती जण, किती स्थानिक या ठिकाणी आहेत, म्हणजे ज्यांच्यासोबत आ- या अडचणी अ, त्यांना अडचणींना सामोरं जावं लागतं?
चारशेच्या आसपास चारशे लोक आहेत, चारशे घर आहेत ज्यांची जे भाड्याने बाहेर येतात सध्या. त्या संदर्भ त्या सगळ्या लोकांच्या बाबतीत हा प्रश्न आहे.
हा,
विकासकाचं नाव काय?
राजन शाह प्रिंटर प्राईज आहे.
पेंटस पेंट पेंटा सनसिटी.
राजन शाह आणि कल्पेश शाह.
या ठिकाणी विकास काम सुरू होण्याच्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला लोकांना अशी आश्वासनं देण्यात आली होती का?
दिले दिले होते हो. आ-
ते ब- पेपरवर असं रायटिंग मध्ये दिलं होतं की कशा?
नाही नाही, रायटिंग वगैरे तोंडीच आहे सर्व, रायटिंग मध्ये काही नाही आहे.
तर काही महिला सोबत आहेत. अ, काय सांगाल ताई, अ, कशा प्रकारचं रोष आहे, काय संताप आहे?
आम्हाला आम्हाला सहा महिन्या सहा महिन्याचं भाडं मंजूर नाहीये, कारण आम्हाला पूर्ण वर्षाचं भा- भाडं आम्हाला द्यायला लागतं. त्याच्यामुळे आम्हाला सहा महिन्याचं भाडं मंजूर नाहीये. आम्हाला पूर्ण वर्षाचं भाडं पाहिजे. आणि त्याच्याबरोबर हे जे बांधकाम थांबवलंय ते आम्ही सध्या पाच सहा वर्ष आता बाहेर आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जे रूम भेट भेटायला पाहिजे ते अजूनपर्यंत आम्हाला भेटलेले नाही, ते आम्हाला भेटले पाहिजे. आणि हे बांधकाम जे आहे ते पण आमच्या मना जे आम्हाला लिहून दिलं अग्रीमेंटमध्ये
जी कमेंटमेंट त्यांनी दिली ना ती पूर्ण नाही केलेली आहे, कारण का आम्हाला दाखवताना त्यांनी एक दाखवलं आणि देताना जे दुसरं दाखवलंय, त्याच्यामुळे जे काय बांधकाम आहे ते आम्हाला मान्य नाहीये.
दोन हजार तेरा पासून भाड्यानेच आहे. आज दहा वर्ष पूर्ण झाली आम्हाला भाड्याने आणि याचा अजून कामाचा काय पत्ताच नाहीये व्यवस्थित. आणि आता पण काम बंद आहे आणि काम पण केलं ते बरोबर नाहीये.
बरोबर नाही काम, बरोबर नाही म्हणजे काय काय काम बरोबर आहे नक्की काय आहे?
आम्हाला जे दाखवलं ना त्यांनी, अं, ज्यांनी आम्हाला त्यांनी दाखवलं ना की एक मीटिंग लावली, त्या मीटिंग मध्ये आम्ही आम्हाला त्यांनी जे दाखवलं ना त्या दाखवण्यानुसार जी बिल्डिंग त्यांनी उभी केली आहे त्याच्यामध्ये काही नाहीये.
दाखवलं ना तसं नाही.
पाण्याच्या टाकीपासून अगदी कशाचीही सोय नाहीये त्याच्यामध्ये. आणि लेडीज मेन म्हणजे तिथे राहणार, पाणी पाहिजे, हवा पाणी पाहिजे, पूर्ण अंधार, पाणी नाही, कसं राहणार तिथे?
नुसतं भुयारासारखं वाटतंय ते आम्हाला. उद्या अं, वयस्कर लोकांना पण हवा बिवा पाहिजे की नाही, काहीच नाही हवा येण्याचं. आणि आम्ही कमिटीला जाऊन सांगितलं की आम्हाला बोलतात तुम्हाला काय करायची हवा, अशी उलट उत्तर आहे.
या संदर्भात अ, विकासकासोबत काही अ, या ठिकाणी चर्चाही झाली, तर कशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलं आपण ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
आतापर्यंत त्यांनी जी काही आश्वासनं दिली ना, आमच्यापैकी एकही रहिवासी त्याच्या बाबतीत समाधानी नाही. आता त्यांनी प्रॉमिस केलाय की मंगळवारी मी तुमच्या सगळ्यांचं समाधान करतो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊन. पण तो कशा पद्धतीने करतोय, त्यामुळे त्याला आम्ही आता स्ट्रिक्ट सांगितलेलं आहे की तुझ्या तोंडी आश्वासनं आम्हाला अजिबात नकोत, तुझं प्रत्येक आश्वासन आम्हाला रायटिंगमध्ये पाहिजे. उद्या जर आम्हाला काही लिगल स्टेप घ्यायची असेल तर आम्हाला स्टँड होता आलं पाहिजे. तू तोंडी काही सांगशील आणि तिथे तू थोडीच सांगणार आहे कोर्टात की मी असं बोललो म्हणून, तू बोलणारच नाहीस. तुझ्या रायटिंगमध्ये तुझ्या लेटर हेडवर तुझ्या सही सहित आणि स्टॅम्प सहित आम्हाला पाहिजे आता, असं आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे.
प्रश्नांची उत्तरं प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आल्यावर देता आली असती, ऑफिसमध्येच बोलून का म्हणतो?
हा, कारण काय आहे, प्रत्येक वेळेला ऑफिसमध्ये तो एवढ्या करता बोलवतो की तो ऑफिसमध्ये कधीच बोलवत नाही भेटायला. तो फक्त सांगतो की ऑफिसमध्ये येऊन भेटा. तुम्ही त्याला आत्ताही फोन करा तर आत्ता गेला नाही इथून, तो ऑफिसमध्ये असेल ना फोन कर त्याला, तो भेटणार नाही, तो भेटतच नाही. ते जे त्याला मी आता बोललो ना की पन्नास फोन केले, त्याला राग आला ना, पन्नास फोन किधर, पंधरा पचास फोन किया किया है पचास फोन, तू उचलत नाही, तुझा माणूस बाहेरच सांगतो साहब नाही आहे अंदर. घुसावं लागेल एक दिवशी ऑफिसमध्ये डायरेक्ट. साहेब आहे की नाही आहे?
कधी बोलवलं आता आपल्याला, कधी बोलवलंय?
मंगळवारी ते इकडे येणार आहेत.
मंगळवारी संध्याकाळी मीटिंग लावली आहे.
आम्हाला सांगितलंय मीटिंग साठी तुम्ही हॉल बघा आणि त्या हॉलमध्ये आम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. मला असं आश्वासन दिलंय, मी लोकांना सांगितलंय मंगळवारपर्यंत आम्ही वाट बघतोय. मंगळवारी संध्याकाळी सात वाजता आमचं हे इकडे शंकराचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये सगळ्यांची सोय होईल बसण्याची, त्या ठिकाणी मी मीटिंग आयोजित करतो. तेव्हा विकासक घेऊन काय उत्तर देतो ते बघू. मग
आणि हे पण ना सॅम्पल फ्लॅट पण आम्हाला दाखवला नाही. प- पहिला माळा झाला की सॅम्पल फ्लॅट दाखवतात, सात माळे झाले तरी आम्हाला दाखवत नव्हते. आम्ही जबरदस्ती जाऊन बघितलं तेव्हा आम्हाला कळलं की काय चूक केली आहे त्यांनी आणि त्याच्यावर मग आम्ही बोललो की असंच आहे.
बोले, सॉरी सर.
का ही नहीं है तो मेरे को किसी का कोई डर नहीं है, कोई चिंता नहीं है.
नहीं, डर का क्या सवाल है?
सबको सबको अपना हक मिलना ही चाहिए.
डर का क्या सवाल है?
मैं आप लोग के साथ हूँ. आपका प्रश्न आप कल मेरे पास ऑफिस में लेके आइए.
परसों शाम को सात बजे मैं वो राइटिंग में भी लेके आ रहा हूँ और उधर के उधर ही सबके प्रश्न का उत्तर दे दूंगा, बराबर है?
म्हणजे आपल्या स- स- जे
परसों शाम को सात बजे।
जो पहला लेटर जो दिया उसका तो आज उसका तो कुछ मिला ही नहीं है।
काय जे काय प्रश्न इथे मांडलेत ना आता,
जो जो पहले भे, भेजा था ना आपने।
इसका क्या नहीं, आप अभी भाई मैं आपको बोल रहा हूँ, मैं आपको, आप मेरे को भेजो, कल दे दो, परसों मैं जवाब लेके आ रहा हूँ।
हाँ,
मैं कोई दस दिन नहीं मांग रहा हूँ, मैं कोई पंद्रह दिन नहीं मांग रहा हूँ, चौबीस घंटा ही आपसे मांगा है
नहीं नहीं, हम लोग कमेटी के पास गए थे अभी तो कमेटी
साहब। आपका कमेटी का आपस का मुद्दा मेरा कोई लेना देना नहीं है।
नाही, ते जाऊ दे, कमिटीचं जाऊ दे,
आप मेरे झोपड़ी धारक हो, मेरी सोसाइटी के मेंबर हो, तो मैं आपको मिलने के लिए तैयार हूँ मंगलवार को शाम को सात बजे।
कमे कमिटीचं जाऊ दे.
खाली इतना ही रिक्वेस्ट है, उधर का कैपेसिटी के हिसाब से लोग आना। आप अभी चार सौ लोग आ जाएंगे तो उधर कैपेसिटी नहीं होगा,
ठीक है, हम लोग का सर
नहीं नहीं, इतना नहीं आएंगे,
किसी और आना नहीं।
नहीं, इतना नहीं आएगा।
इतना नहीं आएंगे।
आप आप पच्चीस पचास जो भी लोग आते हैं सोच समझ के, मीन्स जिसको सिलेक्ट, मैं ऐसा नहीं बोलता वो ही आओ और आप नहीं और आप आओ, आप लोग आपस में पचास जना प्रॉपर बात करेंगे शांति से, हर एक प्रश्न का मगज शांत रख के। और आप मेरे को ये दो, मैं आपको राइटिंग में लिखकर
आपले सहा सात मुद्दे आहेत, त्यांना लिहून द्या रायटिंग मध्ये.
ते उद्या मी उद्या
उधर ही का उधर ही देता हूँ।
पहले मीटिंग में भी बहुत सारे प्रॉमिसेस हो गए, लेकिन वो ऐसे वीडियो पे ही थे. उसके बाद में जब वो प्रॉमिसेस आपके पास में आए तो you have flatly refuse that.
अरे भाई मैं आपको बोल रहा हूँ परसों सात बजे आपको एक एक पॉइंट डिस्कस कर रहा हूँ, लिख के दे रहा हूँ, और क्या चाहिए? सॉल्यूशन के साथ आ रहा हूँ, ऐसे टाइम पास करने के लिए मीटिंग नहीं करूंगा।
मंगळवारी संध्याकाळी सात वाजता आपल्याला साहेब येतील, राजनभाई आणि त्यांच्या बरोबरचे सहकारी.
मंदिरमध्ये.
आपण मी हॉल बुक करतो, मी जा- जागा बुक
हॉल में
अच्छा, उधर.
करतो.
हा.
आपण
अभी आप जो बोले मुद्दा, अभी कमेटी ने आपके पास बहुत बहुत सारे पत्र व्यवहार किए, लेकिन आपने उनका राइटिंग में रिप्लाई नहीं दिया, उसका रीजन क्या है?
हा, इकडे
कमेटी ने।
साहब वो मंगलवार को आपके हर एक प्रश्न का जवाब दूंगा। मैंने आपको बोला ना, मैं उधर भाग रहा हूँ, वो दो नहीं तीन घंटा मीटिंग चलेगा, मैं बैठने के लिए तैयार हूँ।
जर जर तुम्हाला अपेक्षित प्रश्नांची उत्तरं मिळाली नाहीत तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
अपेक्षित प्रश्नांची उत्तर जर उद्या मिळाली नाहीत आणि लोकांचं समाधान झालं नाही तर लोक प्रेशर देतच आहेत कमिटीवरती. आम्हाला ज्या ज्या ठिकाणी तक्रार करायची आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटला तक्रार करायची आहे, उ- उ- उद्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही जाऊ शकतो.
सगळे कायदेशीर मार्ग आम्ही सगळे कायदेशीर मार्ग आम्ही आता अपनावणार आहोत.
ही एक आमची भूमिका आहे की सप्ता मंगळवार नंतर आमची भूमिका तीच असणार आहे की जर विकासकाने बोललेल्या गोष्टीची जर पूर्तता नाही केली तर आमची पुढची आमची तयारी आहे सगळ्यांची की बाबा पुढे कुठे जायचं आणि काय करायचं.
तर आपण पाहिलात की बरेच प्रश्नांची उत्तरं त्यांना देण्यात येणार असल्याचं विकासकाने म्हटलेलं आहे आणि जर त्यांची प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत तर या ठिकाणी कायदेशीर कायदेशीररित्या हे लोक पुढे जाणार आहेत आणि त्या संदर्भातली कारवाई ते देखील करणार आहेत. कॅमेरामॅन विकास सोबत मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तास साठी मुंबई.